नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी विषय मराठी याच्यामधील आपण सुसंगत वाक्यांचा परिच्छेद यावरील काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत, त्याचा मुलांना नक्कीच फायदा होईल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिलाय, तीन वाक्य दिलेली आहेत, हे तीनही वाक्य एकमेकांशी रिलेटेड आहेत, म्हणजे एकाच संदर्भातील आहेत. त्या तीन वाक्यांवरून आपल्याला योग्य ते उत्तर शोधायचं असतं किंवा लिहायचं असतं. पहिला प्रश्न बघा, प्राचीन काळी हे संदेश वहनासाठी वापरले जात असे. मग पर्यायामध्ये विमान, घोडे, हत्ती, उंट. आता विमान प्राचीन काळी येईल का? जुन्या काळामध्ये नाही येणार आहे. मग राहिले हे तीन पर्याय. पण आता लगेच आपल्याला उत्तर सापडत नाही, कारण तीनही खरं वाटतं आहे की नाही. म्हणून आपण काय करायचं, दुसरा प्रश्न वाचून घ्यायचा. त्यावर स्वार होऊन टिंबटिंब हा संदेश वहनाचे काम करीत असे. आता बघा, जर इथे घोडे उत्तर असतं तर घोडेस्वार आलं असतं, विमान असतं तर वैमानिक आलं असतं, कारण विमान चालवणारा वैमानिक असतो, घोडे चालवणारा घोडेस्वार असतो, हत्ती चालवणारा माहूत असतो आणि उंट चालवणारा सांडणी स्वार असतो. मग आपण तिसरा प्रश्न वाचूया, म्हणजे आपल्या या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. आता इथे बघा, तिसरं वाक्य असं आहे, यालाच मरुभूमीतील टिंबटिंब म्हणतात. आता मरुभूमी, मरुभूमी म्हणजेच काय, वाळवंट, जिथे वाळू असते ज्याला आपण वाळवंट म्हणतो त्यातील म्हणतात. मग वाळवंटामध्ये कोण चालतं, तर वाळवंटामध्ये कोण चालतं, तर उंट चालतो. म्हणून मग आपल्या इथे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उंट. प्राचीन काळी संदेश वहनासाठी उंट वापरले जात होते, त्यावर स्वार होऊन उंट चालवणारा असतो सांडणी स्वार. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सांडणी स्वार हा संदेश वहनाचे काम करीत असे. तिसरं वाक्य बघा, यालाच मरुभूमीतील जहाज असे म्हणतात, म्हणजे उंटालाच आपण वाळवंटातील जहाज असे म्हणतो. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा, या पद्धतीने आपण हे तीन एकमेकांशी रिलेटेड असणारे प्रश्न सोडवून घेतले. त्याच पद्धतीने दुसरा वाक्यांचा परिच्छेद बघूया. बघा, पुढचा आहे टिंबटिंब वारे वाहू लागले. मग मोसमी निवडणुकीचे वादळी का शीत, याच्यामध्ये काही येऊ शकतं. आपण दुसरं वाचूया, सर्वांनी टिंबटिंब. मग बघा, इथे सुद्धा लगेच आपल्याला काही कळत नाहीये. तिसरं वाक्य वाचूया, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल. अखेर टिंबटिंबचा दिवस उजाडला, सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. मग आता बघा, पेरणीसाठी किंवा कापणीसाठी किंवा घर बांधणीसाठी सर्वांची उत्कंठा का बरं शिगेला येईल, हो की नाही? म्हणून मी इथे काय निकालाचा, इथे काय येणार आहे निकालाचा. मात्र आपण सर्वजण काय करतो, उत्कंठा, आतुरता असते आपल्याला की काय निकाल लागेल, आहे की नाही? म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे निकालाचं. मग या वाक्यावरून आपल्याला पहिल्या दोन प्रश्नांचं उत्तर काय आहेत हे आपल्याला समजलं आहे. मग बघा, पहिलं आहे निवडणुकीचे वारे वाहू लागले, पर्याय क्रमांक 2 हे पहिली रिकामी जागा आहे. दुसरं, सर्वांनी उमेदवारी अर्ज भरले, पर्याय क्रमांक 2, कारण निवडणुकांसाठी उमेदवार काय करतात, उमेदवारी अर्ज भरले. अखेर निकालाचा दिवस उजाडला, सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. या पद्धतीने आपण वाक्यांचा दुसरा परिच्छेद पूर्ण करून घेतलेला आहे. तिसरा वाक्यांचा परिच्छेद बघूया. टिंबटिंब हा मोठा जादूगर आहे, तो वृक्ष रखरखीत टिंबटिंब रूपच पालटून टाकतो. त्याच्या पडण्याने वृक्षवेली हिरव्या रंगाच्या विविध टिंबटिंब नटतात. मग आता बघा, मोठा जादूगर आहे. आता इथे काय सांगितलं, दुसऱ्या वाक्यावरून आपल्याला या उत्तराचं काय होतं, दुसऱ्या आणि तिसऱ्या वाक्यावरून आपल्याला काय आहे हे समजतंय. मग टिंबटिंब हा मोठा जादूगर आहे म्हणजे कोण? पर्जन्य हा मोठा जादूगर आहे, तो वृक्ष रखरखीत सृष्टीचे रूपच पालटून टाकतो. कारण बघा, पर्जन्य म्हणजे पाऊस, खरंच आहे, पाऊस हा खूप मोठा जादूगर आहे. उन्हाळ्यामध्ये सगळीकडे भकास वातावरण असतं, रखरखीत वातावरण असतं, पण पाऊस पडला की सगळीकडे सृष्टी हिरवीगार दिसते, हो की नाही? म्हणून मग कुणाचं रूप पालटून टाकतो, तर सृष्टीचे रूप पालटून टाकतो त्याच्या पडण्याने. आता कुणाच्या पडण्याने, मग या वाक्यावरून, या शब्दावरून सुद्धा आपल्याला लगेच लक्षात येतं की हे पावसाचं आहे, म्हणजे पावसासाठी इथे पर्जन्य हा शब्द आलेला आहे. म्हणून मग त्याच्या पडण्याने वृक्षवेली हिरव्या रंगांच्या विविध छटांनी नटतात. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. या पद्धतीने आपण हाही परिच्छेद पूर्ण करून घेतलेला आहे. पुढचा परिच्छेद बघूया. आता इथे बघा, टिंबटिंब दिवस होते राखणीचे, कापणीचे, पेरणीचे, मळणीचे. इथे काही लगेच समजत नाही, दुसरं वाक्य वाचूया. टिंबटिंब घाबरवण्यासाठी शेतकऱ्यांचे शेतात बुजगावणी उभी केली होती. आता बुजगावणं आपण कुणासाठी उभं करतो, तर पशुपक्ष्यांसाठी उभं करतो, बरोबर आहे. मग पशुपक्ष्यांना हकलवण्यासाठी किंवा ते घाबरवण्यासाठी, म्हणजे पशुपक्षी काय करतात, धान्य ते कणसामधलं धान्य खातात, मग त्यांना घाबरवण्यासाठी बुजगावणी उभी करतात. म्हणजे इथे आपल्याला लगेच लक्षात येते की पशुपक्ष्यांना. मग आता कसले दिवस होते, तर राखणीचे दिवस होते. पहिल्याचं उत्तर काय आहे, राखणीचे. कारण बघा, ज्यावेळेस कणसामध्ये धान्य भरतं त्यावेळेस पशुपक्षी काय करतात, तर धान्यावर तुटून पडतात. मग ते कणसाचे कणस काय करतात, ते रिकामं करतात. म्हणून मग काय करतात, बुजगावणी हे करतात किंवा काय बेचक्यांचा उपयोग करून ते काय करतात, पक्ष्यांना म्हणजे दूर करतात धान्यापासून.
तिसरं वाक्य बघूया. शेतात बहरलेली पिके पाहून त्यांच्या चेहऱ्यावर टिंबटिंब दिसून येत होते. आता शेतातलं बहरलेलं पीक पाहून त्यांच्या चेहऱ्यावर काय दिसून येत असेल तर त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मग या पद्धतीने आपण याही परिच्छेदाचं सुसंगत वाक्यांचा परिच्छेद हे पूर्ण करून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण पुढचा अजून एक परिच्छेद पूर्ण करून घेऊया. पहिलं वाक्य बघा ह्याच्यामध्ये, आज सारसबाग मुलांनी टिंबटिंब होती, आनंदी, खेळत, दुःखी का गजबजली? तर इथं गजबजली होती कारण आनंदी होती. सारसबाग आनंदी होईल का? नाही. खेळत होती का, दुःखी होती का? नाही. ते सारसबागेबद्दल विचारले आहे की नाही, सांगितले. म्हणून मग आज सारसबाग मुलांनी गजबजली होती, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. निमित्त होते. आता मला सांगा, मुलं दिवाळी उन्हाळ्या सुट्टीमध्ये काही सगळी मुलं एकत्र जातात का? नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या सोयीनुसार जातं, म्हणजे आपल्या पालकांबरोबर आपल्या आपल्या सोयीने जातं. पण ते निमित्त होतं बाल मेळाव्याचं. इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बाल मेळाव्याचे. आता बघा, बालदिनाचे औचित्य साधून मुलांनी आज टिंबटिंब करण्याचे ठरवले. मग बालदिनाचे, बाल मेळावा कधी असतो? बालदिनाला. मग बालदिनाला मुलांना जर फिरायला नेलं मस्त त्यांच्या मनासारखं आपण सगळं करतो आहे की नाही, म्हणून मग तिथे काय मुलांनी काय करण्याचं ठरवलं तर धमाल करण्याचं ठरवलं. म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुसंगत वाक्यांचा परिच्छेद यावरील प्रश्न उत्तरं कशी लिहायची किंवा यावरील प्रश्न कसे शोधायचे, पर्यायातून त्याचं उत्तर कसं शोधायचं हे आपण बघितलेलं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. छान अभ्यास करत राहा.